यात्रा तेरा झाली त्यांचं नाव सोड़ा पन, नाव घेणं सुद्धा महापाप आहे असं मी समजतो सगळ्या राजकारणामध्ये सगळ्यात विश्वासघातकी माणूस असेल डॉक्टर गावित हेना गावित आणि त्यांच्या दोघी मुले अतिशय विश्वासघाती राजकारण करत आपल्याला माहितच आहे की जिल्हा परिषद मध्ये म्हणजे भरपूर काम परंतु आम्ही जे आमदार निधीसाठी सुद्धा पत्र द्यायचो त्याच्यासुद्धा मध्ये टक्केवारी ते मॅडम सोडायच्या नाही इतका भ्रष्टाचार ह्या जिल्हा परिषद मध्ये केलेला आहे म्हणून आपण इथं आमदार केला आम्हाला निवडून दिलं परंतु जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा महायुतीचा तुम्ही लढणारच आहात परंतु आम्ही सुद्धा काँग्रेस लढू आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ओपन मध्ये मदत आपल्याला करू कारण ह्यांनी जी जिल्हा परिषद चालवली आहे एक हाती म्हणजे अतिशय म्हणजे काय म्हणतात त्या पद्धतीने चाललेले आणि आतापर्यंत सगळेच सक, काल काल प्रशासक बसल्यामुळे जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवाळी साजरी केली म्हणे खरंच आनंद व्यक्त केला असेल एवढा मोठा भ्रष्टाचार डॉक्टर गावित कुटुंब कुटुंबियांनी केलेला आहे म्हणून आपल्याला ह्या स्थानिक था स्वराज्य जिल्हा परिषदेच्या निवडणुका जेव्हा येतील तेव्हा अध्यक्ष उपाध्यक्ष पदाधिकारी कोणीही नेमो चंदुबाई या सांगतील नेते लोक सांगतील परंतु काँग्रेसचे जे काही उमेदवार निवडून येतील पुनच्छ एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसारच आपण ते करू आणि त्याच्यामध्ये आम्ही बिलकुल हे करणार नाही आदरणीय चंदुबाई कारण मार्केट कमिटी असेल इतर सर्व आपण बघतो आहोत जेव्हा विरोधी पक्ष पार्टीकडे एक वेळा नंदू नक्काचे सभापती बनवायचे आहेत साथ देणार की नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल शिंदे साहेब असेल दादा असेल आम्ही वरती काय बोलायचे आहे आम्ही दादा बरोबर आम्ही सांगून देऊ तिथे लढियाने सांगितलं का महायुतीच्या विरुद्ध मध्ये आमच्या पाडवे आणि चंदू भैया आणि राजे पाडवी जाता आहेत आम्ही स्वतः जाऊन सांगू साहेब आमच्या जिल्ह्यासाठी आम्हाला मोकळे ठेवा का तुम्हाला सांगतो ते का का सांगतो जेव्हा मी उभं होतो या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री शिंदे साहेब त्याने सांगितलं का मुलीचा फार्म खेसून घ्या ऐकून घेतलं नाही या महाराष्ट्राच्या आताच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याने सांगितले तुमचे मुलीचा फार्म खेसून घ्या म्हणून फोन करत होते पण फोन काही उचलला नाही मग आता आता मंत्रीची वारी आली होती तेव्हा तिथे गेले आम्हाला मंत्री पाहिजे वर वरती गेले पेठ खाली यांचा भाप बसलेला होता आणि तिथे आम्ही चावी मारून दिली होती चांगली असं कर तेव्हा एकच विचारला याला जेव्हा मी तुला फोन लावत ते होतो तेव्हा तू फोन घेत नाही होत आता माझ्याकडे काय काम आहे आता तिथेच जा यांचे दोनशे गाड्या गेल्या तरी इथून नागपूरला दोनशे गाड्या गेल्या कारण वरून सांगून आले आहे मंत्री बनवणार पण खालून आम्ही टेका दिला होता काही झाला तरी बनवायचं नाही आणि म्हणून झाला आता तिघ ठिकाणी रिकामे झाले आता येणारी जिल्हा परिषद असेल पंचायत समिती किंवा सरपंचाच्या निवडणूक लागल्या या मंचावरच सर्व डाएब बसले आहे मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती राहील पैसे आपलेच खाल्ले आहे टक्केवारी त्यांच्या बापाचे नाही होते आपले टक्केवारी खाल्ली आहे पैसे खा आणि मतदान आम्ही सांगू त्याला द्या <laughs> कारण तो अनुभव मला आहे माझ्या या निवडणूक मध्ये धरगाव अक्कलकुवामध्ये चेच ची निवडणूक प्रत्येक निवडणूक वेगळी होते मला माहिती आहे पण तरी सुद्धा आज आमचे चार जिल्हा परिषद सदस्य आहे पुढच्या वेळेला आमची मेजॉरिटी असली पाहिजे असा माझा मानाचा आहे आणि ते करायचं काम तुमचं आहे पंचायत समिती असेल नगरपालिकेची निवडणूक असेल नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता महायुती म्हणून आम्ही लढतो का वेगळे वेगळे लढतो राजेश दादा आज तो कुठ चित्र स्पष्ट नाही आहे पण जे बी असेल ते आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागेल आणि अशाच दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला बोलवलंय माझी तुम्हाला विनंती आहे मला नाही वाटत एप्रिल मेच्या शिवाय निवडणूक लागेल लागलीच तर एप्रिल मे मध्येच जिल्हा परिषदची निवडणूक लागेल महापालिका दादा पहिले होतील असं मला वाटतं बरोबर आहे ना राजेश दादा महापालिका पहिले होतील नंतर नगरपालिका होतील आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिका एखाद्या वेळेला एकत्र होतील पण अशासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जरा एकजुटीने कारण जे जे आम्हाला घडलं ते आम्ही बघितलं आहे तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या गावातले जे बी विरोधक असतील त्यांच्या बरोबर बसा त्यांना जवळ घ्या त्यांना सांगा बाबा काय चुकलं आहे माझं आमचं चुकलं असेल तर आम्ही माफी मागायला तयार आहोत पण भविष्यामध्ये सर्वांची फळी वापरत आपल्याला सर्वांना तयार करावी लागेल आणि त्याच्याशिवाय यश तुमच्या पदरी पडणार नाही एवढं लक्षात ठेवायचं या निवडणुकीची आतापासूनच निर्णय काहीही हो पण पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच आम्ही सगळेजण काम करणार आहोत मग पक्षाने सांगितलं महायुतीतून लढा पक्षाने सांगितलं वेगळे वेगळे लढा निवडणूक झाल्यावर आपण एकत्र येऊ जे काही असेल पण ते सगळेजण आपण त्या निवडणुकीच्या तयारीला लागा ला। मला वाटतं आता ग्रामपंचायतच्या बी निवडणूक आहेत आपल्या तालुक्यात काही काही ग्रामपंचायतीच्या बी निवडणूक आहेत या सर्व निवडणुकीला तुम्हाला मला सर्वांना सामोरं ला ला जावं लागणार आहे कॅबिनेटमध्ये मंजूर होणार आहे एकही रुपया तुम्हाला काहीसाठी द्यावा लागणार नाही मी तुम्हाला अस्वस्थ करतो त्याबरोबर आदर देवेंद्रींच्या नेतृत्वात शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि अजितदाना नेतृत्वात हे गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे मी तुम्हाला आदिवासी विकास विभागाचं या ठिकाणी जे काही विकास कामं होतील ते टोल फ्री होतील ह्याचं तुम्हाला अस्वस्थ करतो टोल फ्री कुठलीही टक्केवारी लागणार नाही कुठल्याही ठेकेदाराला सुद्धा लागणार नाही एवढं अस्वस्थ करतो मी अशा पद्धतीचं पारदर्शक आणि अतिशय गतीने काम करणार आपलं सरकार आहे तर मागचा काळ विसरून जा जे काही ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध झालं भैया साहेबांच्या विरुद्ध झालं आमच्या दादांनी विरुद्ध झालं श्रीदा विरुद्ध झालं हे विसरून जा परंतु येणारा काळ हा आपला आहे आपण भैया साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्व लोक ह्या जिल्ह्यातले पक्षपिक्षे बाजूला ठेवून या जिल्ह्यासाठी जसं प्रोग्रामसाठी उभं होतो त्या पद्धतीने आपण सर्व काम करू आणि जिल्ह्यातली जी काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे एखादी आपण सर्वांनी मिळून काँग्रेस असो बीजेपी असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो एकत्र मिळून लढू आपण त्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी ही सत्ता आपल्या लोकांच्या साठी या ठिकाणी खेचून आणू असं आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे तर ज्या काही योजना त्या विभागामार्फत दिल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये मला नेहमीच टाबलण्यात आलं मी वारंवार पक्षाकडे तक्रारी केली परंतु बरेच ऐकून घेतलं सांगितलं देखील तरी देखील मला काही नाही दोन अडीच वर्षामध्ये मला फक्त मंजुरी मिळाली एक रुपया निधी मिळाला नाही फक्त मंजुरी मिळाल्या आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो आणि अजितदादांनाही बोललो त्यानंतर आत्ताचे आपले आदिवासी विकास मंत्री यांना संपूर्ण माझ्या मतदारसंघातलं अडीच वर्ष जे काय मला निधी मिळाला नाही फक्त कामांची मंजुरी मिळाली त्याची यादी दिली येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री मोहनयांनी देखील आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की एकाला एकही रुपया लागणार नाही निधी सर्व सर्व वर्ग होणार तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही संपूर्ण महायुतीच्या सर्व आमदारांना निधी टोल फ्री मिळेल असं त्या ठिकाणी आश्वासन केलेलं आहे म्हणून अतिशय चांगलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण या जिल्ह्यात एकत्रितपणे सर्वांना लढावं असं सर। मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आज याच माध्यमातून एक सांगू इच्छितो की जनतेला जो का मी वेळ दिला होता त्यात जनतेने मला देखील माझ्यासाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक या जिल्ह्यातले नेते आदरणीय भाय्या माझ्या पाठीमागे उभे राहिले त्याच पद्धतीने आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील कारण मी एकटाच बहुतेक त्या ठिकाणी पडेल तर कोणीतरी माझ्या पाठीने उभं उआओ… राहावं म्हणून त्यांना विनंती करतो आणि सर्व आमदार राहतील परंतु ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं सांभाळतील परंतु माझ्याकडे आमच्या त्यांनी येताना सांगितलं की सर्व तुझ्याकडेच वळतील म्हणजे माझ्याकडे मला माझ्या तिथं त्या ठिकाणी पाडण्यासाठी माझ्याकडे वळतील म्हणून भैया साहेबांना आपल्या सर्वांना विनंती करतो की माझ्या पाठीमागा खंबीरपणे उभं राहावं आणि स्थानिक संरक्षण संस्था महायुती महायुतीकडे राहील हा सर्वांनी प्रयत्न करा असं विनंती करतो तर अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमासाठी का महायुती सरकारला गवगवीत यश या महाराष्ट्राच्या जनतेने दिलं त्याचं एकमेव कारण होत की एकनाथ शिंदे साहेबांच्या राजवटीत ज्या लोक कल्याणकारी योजना आल्या त्याची अंमलबजावणी प्रमुखपणे झाली प्रामाणिकपणे झाली आणि ती लोकांशी निगडीत होती मग ती लाडकी बहीण योजना मतदारसंघात जनतेला दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण पाच वर्ष जनतेला चोवीस तास त्या ठिकाणी उपलब्ध झालो म्हणून जनता देखील माझ्यासाठी मतदारसंघ मतदानाच्या वेळेस अतिशय गांभीर सर्वांना जय महाराष्ट्र आज नंदुरबार जिल्ह्यात आणि नंदुरबार तालुकामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामाचा भूमिपूजन झाला